श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवेकरांना स्वामी माऊली आणि मी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर दत्तजयंती जवळ येत आहे आणि बरेचसे सेवेकरांना स्वामींचं गुरुचरित्र पारा पारायण करता येत नाही, तर त्यांच्यासाठी एक छोटीशी सेवा आहे, ती तुम्ही आवर्जून करावी. तुम्हाला वेळ मिळेल तशी ती करावी. बऱ्याचशा समस्या असतात, सर्वांनाच असतात, असं ह्या जगामध्ये कोणी नाही आहे का त्याला अडचण नाही आहे, दुःख नाही आहे. खूप सारे विचार मनात त्यांच्या रेंगाळत असतात, खूप सारे संकटं असतात, प्रत्येकाच्या जीवनात आहे ते, माझ्या आहे, तुमच्या आहे. पण गुरुचरित्र पारायणामुळे ते संकटांचा प्रभाव नक्कीच कमी होतो, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. आणि नाही तुम्हाला पारायण करायला जमत आहे तर तुम्ही गुरुचरित्र पारायणातील जे गुरुचरित्र अध्याय आहे त्याच्यातील तुम्ही चौदावा अध्याय हा जर तुम्ही रोज त्याचे पठण केले, नित्यनियमाने तो जर वाचला तर तुमचे सगळे प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह होतात. श्री गुरु चरित्रातील चौदाव्या अध्यायांचे पठण केल्याने तुम्हाला काय फलप्राप्ती होते हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि ते अध्याय वाचल्यावर आपल्यावर गुरुकृपा होते की नाही तर हे पण आपण जाणून घेऊया. चौदावा अध्याय जर तुम्ही नित्यनियमाने वाचला तर तुमचे जे शत्रू असतील त्यांच्यापासून तुमचे संरक्षण होते आणि तुमच्या मनातली भीतीही नष्ट होते, पूर्णतः नष्ट होते. जो कोणी आपला जो समोरचा शत्रू असेल तो समजा आपल्याला हानी जर करत असेल, त्याच्याकडून आपल्याला काही समजा भीती आहे बा, तर तेही पूर्णतःपणे संपली जाते. कधी कधी आपण खूप विचार करतो, नको असलेले गोष्टीही आपल्या डोक्यामध्ये येतात, खूप निगेटिव्ह निगेटिव्ह विचार आपल्या मनामध्ये सतत रेंगाळत असतात आणि तेच विचार आपल्याला मागे खेचतात. तर हे विचार मनामध्ये येऊ नये किंवा अथवा येतात तर त्यासाठी गुरुचरित्रातील चौदावा अध्याय हा नित्यनियमाने वाचावा. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा तुम्ही वाचा. तो अध्याय वाचल्याने तुमच्या मनातील सगळी निगेटिव्ह पूर्णतः नष्ट होते. गुरुचरित्रातील चौदावा अध्याय आपल्या जीवनातील संसारिक जे अडचणी आहेत तर त्याही पूर्णपणे सुटल्या जातात.
फक्त काय करायचं आहे, चौदा अध्याय आहे, तो छोटा आहे, काही जास्त मोठा नाही. तुम्हाला तो तुम्ही सकाळी वाचा किंवा संध्याकाळी वाचा, पण नित्यनियमाने वाचल्यानेच तुमचे सगळ्या अडचणी दूर होणार आहेत. ज्यांना कुणाला नोकरीविषयी खूप अडचणी येतात, सरकारी असो किंवा आपली प्रायव्हेट असो, तर ह्या गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाने तुमच्या नोकरीचा प्रॉब्लेमही पूर्णपणे सॉल्व्ह होतो. हे स्वतः मी अनुभवलेले आहे. तर तुम्ही हा गुरुचरित्राचा अध्याय तुम्ही आवर्जून वाचावा, ही स्वामीचरणी प्रार्थना. चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.